नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मी आज चुलीवरची चिकनची भाजी करणार आहे. चूल लावलेली आहे, ह्याच्यामध्ये मी कांदा टो कांदा घातलेला आहे, तेल टाकले, कांदा छान लाल परतून घेते. आज चुलीवरची भाजी खावीशी वाटली आहे. आता कांदा जरा लाल झालेला आहे, तीन चार कांदे चिरले, आता तीन टोमॅटो चिरलेले मी ह्याच्यावर टाकते आणि ते पण छान परतून घ्यायचे, एकदम असे मऊ झाले पाहिजे, ते छान परतून घ्यायचे टोमॅटो पण. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते. हे पाहता आपला कांदा टोमॅटो छान परतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी वाटण घालते, खोबरं, कोथिंबीर, दोन कांदे आहेत ते टाकते, भाजून घेतलेला आहे, सर्व वाटण भाजून घेतलेलं आहे. आलं लसूणची पेस्ट टाकते, दोन ते तीन चमचे आलं लसूणची पेस्ट. आता आपण हा मसाला चांगला भाजून घेऊया. हा मसाला आता छान भाजून घेऊया आपण. त्याच्यात हळद मी अगोदर चिकनला लावलेली आहे. आता तेल सुटेपर्यंत ह्याला आपण भाजून घेऊया. याच्यात थोडंसं मी झाकण ठेवते. हे पाहता याला तेल सुटले आपल्या वाटणारे छान. तेल कमी पडत होतं म्हणून मी अजून दोन पोळ्यात तेल घातलं. आता ह्या हा मी मसाला घालणार आहे. बघा हा घरी केलेला मसाला आहे, मी ताजा मसाला आहे, मी घरगुती मसालाच वापरते, मी बाहेरचे मसाले घालतच नाही अजिबात. आता दोन चमचे मी आवडीप्रमाणे टाकलेला आहे, कमी तिखट जास्त तिखट आपल्याला पाहिजे तसं त्या पद्धतीने करायचं. आता ह्याला मी परतून घेते छान, चांगला परतून घेतलं की त्याच्यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे. हे आता परतायचं छान. आता मी ह्याच्यामध्ये चिकन घालणार आहे. मसाला आपण परतलेला आहे. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन मी आज सर्व घालते आहे. हे पहा आता चिकन घातलंय. आता पुन्हा आपण ह्याला छान परतूया आणि ह्याच्यात झाकण ठेवायचं आहे. ह्याला छान पाणी सुटून द्यायचं आहे. चिकनला कसं पाणी सुटतं ना, तर ह्याला असं छान परतलंय. चवीप्रमाणे मीठ घालते. अगोदर मी मीठ लावलेलंच आहे त्याला, आणि थोडंसं अजून मीठ घालते आणि ह्याला हलवते छान. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला एक दहा मिनिटं पाणी सुटून देऊ. आता हे आज मी आज मी ह्या च-, बटाट्याच्या चकल्या केल्या आहे, साबुदाणा बटाट्याच्या चकल्या केलेल्या आहे सकाळी. ह्या माझ्या ऑर्डरच्या आहे. तर सकाळी सकाळी आज हे छान आता सुकलेल्या आहेत. हे पहा छान कडक झालेलं आहे. अजून एक ऊन दिलं की त्या आणखीन छान गर-, कडक उन्हामध्ये वाळून निघतील.
हे पहा, आता आपल्या चिकनला छान पाणी सुटलंय. हे पहा, आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. चिकन शिजायला फार वेळ लागत नाही. आता हे मी गरम पाणी केलेलं आहे, ह्याच्यामध्ये घालते. आपल्याला जितकं हवं आहे ग्रेव्ही तेवढं आपण पाणी. हे पहा, आणि आता याला एक पंधरा ते वीस मिनिटात हे चिकन आपलं छान शिजेल. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून याला आता आपण एक दहा ते पंधरा मिनिटं शिजूया. हे पहा, आता आपण हे बघा छान भाजीला उकळी आलेले. आपण थोडंसं अधूनमधून त्याला असं हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने पीस आपले शिजतात छान. ह्याच्यामध्ये कलरची मिरची वगैरे काही टाकली नाही, घरी केलेला मसाला टाकलेला आहे. आता परत पुन्हा झाकण ठेवून याला अजून एक दहा मिनिटं शिजून देऊया. हे पहा, आता आपलं इतकं छान शिज हे छान शिजले बघा आपलं चिकन. हे पहा, एकदम मस्त शिजले. आणि हे पहा, हे पहा छान शिजले. आता आपण हे काढून घेऊया. हे पहा, आता हे आपण काढून घेऊया. छान तर्री आली बघा त्याला. फक्त घरचा मसाला वापरलाय मी, कलरची बेडगी मिरची पण टाकलेली नाहीये ह्याच्यामध्ये. हे पहा, आता हे मस्त हे चिकन आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.